नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत हळद या पिकाच्या प्लॉटवर. तर हळद या पिकावर करप्या नावाचा जो रोग आहे तर तो कशा प्रकारे पडतो बघा. सुरुवातीला काय होते तर हे जे पान आहे या पानावर तुम्हाला बारीक असे तांबडे आणि तपकिरी रंगाचे बारीक बारीक ठिपके दिसायलेत. तर हे जे ठिपके असतात सुरुवातीला बारीक, तर तेच जर वाढत गेली, ह्याची संख्या वाढली आणि पूर्ण जे तुमचं पान आहे हे जर या ठिपक्यानं जास्त कव्हर झालं तर बघा अशा प्रकारचं पान होते, म्हणजे पूर्ण हे असं काय होते करप्या येते. आणि असा जर करप्या वाढत गेला पूर्ण आपल्या प्लॉटवर तर काय होईल, आपल्याला निश्चितच जे काय होणार उत्पादन याच्यामध्ये घट होईल. आणि त्याच्यामुळेच आपल्याला एक मी काय करणार आहे ह्याच्याबद्दल एक फवारणी सांगणार आहे, एकदम जबरदस्त अशी. तर त्याच्यामध्ये जी एक बुरशीनाशक आहे मार्केटमध्ये तुम्हाला भेटेल बटालियन नावाचं. तर या बटालियन नावाच्या बुरशीनाशकामध्ये आजोक्सी स्ट्रोबन नावाचं जे अकरा टक्के प्रवाही असलेलं आणि टेपिकॉनॉझोल हे अठरा टक्के असलेलं प्रवाही हे जे बुरशीनाशक आहे हे फवारायचे. आणि त्याच्यासोबत तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिनच्या ज्या पुडी असते त्या पुड्यामध्ये दोन टाक्या करायच्या. तर ही पंधरा लिटर प्रति पंपाला वापरायचे. तर तुम्ही जे हे जे असं जर वापरलं तर निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल आणि रिझल्ट शंभर टक्के भेटेल. धन्यवाद.